साल्हेर म्हणजे फक्त सह्याद्रीतला सगळ्यात उंच किल्ला नाहीये, बरोबर?
अजिबात नाही.
त्याच्यामागे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला एक मोठा, म्हणजे खूप मोठा इतिहास आहे.
सह्याद्रीतला सगळ्यात उंच किल्ला. सोळाशे एकाहत्तर साली इथे ती महत्वाची लढाई झाली.
तीच साल्हेरची प्रसिद्ध लढाई.
हम्म.
मला वाटतं शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा सुरत लुटली, त्यानंतर औरंगजेब बादशाह खूपच संतापला होता.
हो, प्रचंड चिडला होता तो आणि मग त्याने मोठे सरदार पाठवले.
दिलेर खान आणि बहादूर खान मोठ्या फौजेनिशी मराठ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी.
अगदी. आणि इथेच साल्हेरच्या जवळ दोन्ही सैन्य समोरासमोर आली.
आणि ही काही छोटी लढाई नव्हती.
नाही नाही, अजिबात नाही. ही एक मोठी, म्हणजे खूप मोठी मैदानी लढाई होती. अनेक इतिहासकार तर याला मराठ्यांचा मुघलांविरुद्धचा पहिला मोठा मैदानी विजय मानतात.
मैदानी विजय हा शब्द महत्वाचा आहे.
हो, कारण हे केवळ गनिमी काव्याने मिळवलेलं यश नव्हतं, तर समोरासमोर लढून मिळवलेलं यश होतं.
या माहितीमधून एक गोष्ट स्पष्ट होते की साल्हेर किल्ला केवळ त्याच्या उंचीमुळे नाही, तर त्याचं ऐतिहासिक आणि सामरिक महत्त्व खरंच खूप मोठं आहे.
हं. बरोबर. तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा आणि मराठ्यांच्या एका अत्यंत मोठ्या निर्णायक विजयाचा साक्षीदार आहे.